आणि आता बातमी आहे धुळ्यातून. धुळ्यामध्ये सोमवारी राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सुरू होते. उपमुख्यमंत्री अजित पवार एकवीरा देवीचं दर्शन घेणार आहेत आणि एकवीरा देवीच्या दर्शनानंतर यात्रेला सुरुवात होणार आहे. अजित पवार या यात्रेत यावेळी सभा घेणार आहेत आणि या सभेत काय बोलणार याकडे लक्ष आहे.
संदेश काहीतरी विभागाला प्राप्त झाला आहे. माझं काय कोणा अधिकाऱ्याशी बोलणं झालं नाही. माझी मुख्यमंत्री महोदयांना आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी या संबंध विषयाची, गंभीर विषयाची नोंद घ्यावी. पण अजितदादा या साऱ्या कुठल्याही धमक्यांना किंवा कुठल्याही काही गोष्टींना न डगमगणारे नेते आहेत. दादा दादा आहेत, महाराष्ट्राचे दादा आहेत, माझ्या तमाम माय माऊलींचे सुद्धा ते दादा आहेत. त्यामुळे त्यांचं संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम माऊली किंवा महाराष्ट्रातील तरुण निश्चितपणे त्या ठिकाणी आहे.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार जेल रोडवर सभा घेणार आहेत आणि या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहुयात.
जनसन्मान यात्रा धुळे जिल्ह्यात दाखल झालेली आहे. आज सकाळपासूनच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा हा धुळे जिल्ह्यात होणार आहे. खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी यांचे दर्शन घेऊन यात्रेला प्रारंभ होणार आहे. धुळे शहरातील जेल रोडवरती त्यांच्या सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतील सुनील तटकरे यांच्यासह महिला आघाडीच्या रुपाली चाकणकर यांची प्रमुख उपस्थित राहणार आहे. महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली. त्या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन देखील करणार आहे. येणाऱ्या 17 तारखेला या ठिकाणी महिलांच्या खात्यावरती पैसे पडणार आहेत. यासह कालपासून ही यात्रा सुरू झालेली आपण या ठिकाणी पाहू शकतो. काल धुळे तालुक्यातील कुसुंबा या गावी महिला जनसंपर्क अभियान या ठिकाणी राबवण्यात, या ठिकाणी रुपाली चाकणकर असतील, सुनील तटकरे असतील यांच्याकडून या ठिकाणी महिलांना संबोधित करण्यात आलं. जेल रोडवरती होणाऱ्या या सभेला या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठा सभा मंडप या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. यासह पॉवरलूम जे कामगार असतील यांची देखील अजित पवार हे भेटीगाठी घेणार आहेत आणि त्यांचे जे काही प्रश्न असतील, जे काही समस्या असेल या ठिकाणी ते सोडवण्याचे नक्कीच प्रयत्न करेल. परंतु असं देखील असतं, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उत्तर महाराष्ट्रातला हा पहिलाच दौरा अजित पवार यांचा मानला जात आहे. म्हणून ह्या ठिकाणी व्यासपीठावरून ते काय संबोधित करतात, काय मार्गदर्शन करतात हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.